जागतिक वारसा स्थळ असलेले कास पुष्प पाहण्यासाठी राज्यभरातून पर्यटक कासला येत असतात. मात्र पठार पाहून झाल्यावर काही स्थानिक आणि बाहेरील पर्यटक येथे दारू मटणाच्या पार्ट्या करून कास भकास करण्याचा प्रयत्न करत आहेत. कास ग्रामस्थांनी एकत्र येत कास स्वच्छता अभियान राबवत मोठ्या प्रमाणात कचरा, दारूच्या बाटल्या गोळा करत त्याची विल्हेवाट लावली आहे. सातारा पालिकेने कास परिसरात दररोज पालिकेचे स्वच्छता कर्मचारी नेमावेत आणि कास तलाव परिसराची स्वच्छता करावी अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. कासमध्ये बाहेरील पर्यटक पर्यटनासाठी येतात, मात्र सोबत मोठ्या प्रमाणात प्लास्टिकच्या वस्तू, दारूच्या बाटल्या इतरत्र टाकून परिसर दूषित करतात. येथे येणाऱ्या पर्यटकांना सूचना फलकासोबत त्यांना स्वच्छतेचे मार्गदर्शन करणे गरजेचे असून येथे पार्टी करणाऱ्या तळीरामांना सातारा पोलिसांकडून चाप बसवण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
नमस्कार मंडळी, आज कास हे जगाच्या पाठीवरती गेलेलं आहे आणि खरोखरच एक मोठं पर्यटन स्थळ म्हणून एक मोठी नावानं रूपाला आलेलं कासगाव आज या ठिकाणी स्वच्छता मोहीम पूर्ण ग्रामस्थ मंडळ कास तसेच पूर्ण युवा वर्ग यांच्यातर्फे इथं आज राबवण्यात येते. सर्वांना खरोखर विनंती असेल की कास एक आता एक छोटं सेन्सिटिव्ह असं झालेलं आहे, कारण प्रत्येकानं काळजी घेतली पाहिजे की स्वच्छता राखली पाहिजे, कारण कास आपलं कास स्वच्छ राहणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्याला बांधिलकी म्हणून आम्ही सर्व युवा वर्ग तसेच सर्व गावातील लोक आज पूर्ण कास परिसर स्वच्छ करणार आहोत. तसेच येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला आम्ही आवाहन करतो की आपण सुद्धा आपली जबाबदारी ओळखा. कासमध्ये येत असताना आपण जेव्हा काही वस्तू खातो वगैरे, कुठलीही वस्तू खात असताना ती वस्तू कचरा कुंडीत टाकण्याची जबाबदारी घ्या, कारण आपलं कास जितकं स्वच्छ आणि सुंदर राहील तेवढाच हा निसर्गसुद्धा तुम्हाला फुलून भेटेल आणि या निसर्गाचा आनंद, कास पठाराचा आनंद, या कास बोटिंगचा आनंद, तसेच या कास तलावाचा आनंद आणि आजूबाजूला असलेला परिसर आपण जेवढा स्वच्छ ठेवू तेवढा तुम्हाला आनंद अजून तुमचा द्विगुणित होईल.
2025 आम्ही कास ग्रामस्थ स्वच्छता अभियान राबवण्यासाठी आज आम्ही सर्वजण इथे आलो. इथे आल्यानंतर पाहिलं की कचरा तर भरपूर केला आहे. पुन्हा वापस तळीरामांनी ह्या दारूच्या बाटल्या इथे येऊन या कासचं जे सुंदरता आहे ते खराब करण्याचं काम या तळीरामांनी केलेलं आहे. नगरपालिकेला आम्ही सूचना दरवेळी देतो आणि आताही सांगणार आहे की आपण आपली नगरपालिकेची माणसं इथे ठेवून त्यांना स्वच्छतेसाठी पाठवून.
कास तलावात पर्यटकांसाठी नव्याने बोटिंग आणि विविध सुविधा उपलब्ध झाल्या असून यांची निगा देखील राखण्याचे आवाहन यावेळी करण्यात आलं.